धक्कादायक, सात वर्षीय मुलावर अनैसर्गिक कृत्य केल्यानंतर केली हत्या. चांदवड, सात वर्षीय चिमुकल्याचे अपहरण करून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार करत गळा आवळून निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना वडनेर भैरव, तालुका चांदवड येथे उघडकीस आली. घटनेतील संशयितास अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात पोक्सो, अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळत मोर्चा काढला. संशयितास न्यायालयात नेलं असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. वडनेर भैरव येथील सात वर्षीय मुलाचे गुरुवारी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण आटोपून घरी परतताना कोकण टेंभी येथील संशयित किशोर बाळा बाळू मोकणे वय वर्ष वीस याने अपहरण केले होते. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास करीत संशयितास ताब्यात घेतले असता त्याने चिमुकल्याची हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीत चिमुकल्यावर अनैसर्गिक कृत्य केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मनमाडचे पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, निफाडचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे हे वडनेर भैरव येथे तळ ठोकून होते. चिमुकल्याला न्याय मिळावा यासाठी ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळत सायंकाळच्या सुमारास गावातून शांततेच्या मार्गाने मोर्चा काढत आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. मोर्चात मुले, मुली, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी चिमुकल्याच्या तीन बहिणींनी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देत न्याय मिळवून देण्याची मागणी केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chandwad, Nashik.